जरांगे पाटील जम्मू काश्मीरमध्ये जी हिंदू बांधवांवर हल्ला झाला त्या हल्ल्याबाबतीत एक शब्द बोलले नाहीत असं काही जणांचं म्हणणं होतं बरं का, सोशल मीडियावर भुंकले होते. बरं ठीक आहे, जरांगे पाटील बोलले नाहीत, पण तुम्ही किती बोलताय? तुम्ही खरंच हिंदूचं रक्षण करणारे आहेत का? तुम्हाला खरंच एवढं प्रेम आहे का हो हिंदूविषयी? मग तुम्ही काय केलं? फक्त एक जाहीर निषेध. भिले का तुम्ही त्या मुसलमानाच्या लोकांना? घाबरले नाही? फक्त एक रील्स टाकली, आपलं व्हिडिओ रील्स टाकली पौडमध्ये झालेल्या घटनेची. का लाईव्हवर बोलू शकत नव्हते? नाही, बाकीच्या तर सगळ्या गोष्टीचं तुम्ही लाईव्हला बोलताय. अहो ती जम्मू काश्मीरमधल्या गोष्टीचं, ते जम्मू काश्मीरमध्ये घडलं होतं, ही तर तुमच्या बुडाच्या शेजारी घडलेली घटना आहे आणि इतक्या अपमानास्पद घडलेली घटना आहे. एवढं म्हणजे एवढं घाणेरडी घटना घडलेली आहे की अक्षरशः त्यानं हिंदूंची जी अन्नपूर्णा देवी आहे तिच्यावर साध्या भाषेत म्हणलं तर तिच्यावर लघवी केली. लघवी करून किती घाणेरडा प्रकार, सांगायला लाज वाटते असा प्रकार केला. तुम्ही त्याच्यावर एक शब्द नाही बोलले, एक शब्द पण. घाबरले का मुसलमानाला की तुम्ही जर आता त्यांच्यावर काय बोलले तर काय होईल म्हणून? नाही हो, आम्हालाही बोलायची इच्छा मुळातच नाही, कारण आम्हाला कुणाला टार्गेट ट्रोल करायची सवय नाही. पण तुम्ही वेळोवेळी जी जरांगे पाटील ह्याच्यावर नाही बोलला, जरांगे पाटील ती नाही केलं, जरांगेनं असं नाही केलं, हां बरं ठीक आहे, आम्ही समजू शकलो असतो की बाबा तुमचा काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला, ते कधी समजू, फक्त तुम्ही रील सोडली कधी समजू शकलो असतो. जर तुम्ही लाईव्ह आले नसते ना तर आम्हाला वाटलं असतं नाही नाही लाईव्हच नाही, काहीतरी प्रॉब्लेम असेल. पण तुम्ही लाईव्ह आले हो, आले लाईव्ह, पण तुम्हाला त्या गोष्टीवर बोलायला वेळ नाही भेटला का तुम्ही घाबरली? बरं, अहो तुम्ही मला सांगा, ही एवढी घाणेरडी घटना घडली, तुम्ही ह्याचा निषेध नाही केला, शब्दात नाही मांडला. तो जरांगे पाटील टॉयलेटला कुठं जातोय, लघवीला कुठं जातोय, त्याची अंडरपॅन्ट कसली फाटलेली, दवाखान्यात त्याच्या अंडरपॅन्ट फाटलेल्या, त्या जरांगे पाटलांच्या डोक्यात गोट्या, त्यानं कुठं काजू बदाम खाल्ले, कुठं काय, ही सगळी माहिती तुम्हाला राहते हो. त्यानं आंघोळ केली नाही का, कटिंग केली नाही का, ब्रश केला नाही का, इथपर्यंत तुम्ही त्या पाटलांची माहिती, किती प्रेम आहे ना तुमचं, एवढी माहिती घेताय सगळी.
त्या सुप्रियाताईविषयी सुद्धा तुम्ही बोलले. आणि हां, जरांगे पाटील ही संतोष भैयाच्या कुटुंबाच्या लक्षात आलं की जरांगे पाटील कसा आहे म्हणून धनंजय भैया देशमुख आता बाजूला सरकले. हो, सगळ्या माहित्या तुम्हाला भेटतात ना. मग जेव्हा संतोष भैया देशमुखांची मुलगी उत्तीर्ण आली हो 12वीला, एवढा मोठा दुःखाचा डोंगर तिच्या डोक्यावर होता. प्रत्येक मंत्री, आमदार, खासदार ह्यांचे प्रत्येकाचे दरवाजे तिनं झिजवले आपल्या बापाला न्याय मिळावा बापाच्या हत्याला तिच्या परीक्षेच्या टायमामध्ये. आणि एवढा संघर्ष करून आज ती पोरगी उत्तीर्ण आली. सुप्रियाताई सुळे, एकनाथ शिंदे साहेब यांनी सगळ्यांनी तिचं कौतुक केलं, तिला फोन केले, पण तुम्ही दोन शब्द नाही बोलू शकले हो तिच्या विषयावर. आणि तुम्ही लय सत्तेच्या बाजूकडून चलतेत म्हणे आणि तुम्हाला लय खऱ्याचा पुळका म्हणे आणि तुम्ही खरेचं कौतुक करतायच म्हणे. नाही हो, तुम्ही खरेचं कौतुक नाही हो. तुम्हाला ना बोलण्यासाठी पॉईंट आणि ती बी फक्त तुम्हाला माहिती आहे, जरांगे पाटलांचं नाव घेतलं की पळतं दन दन दन. मग त्यांच्या फक्त नावं घेऊन तुम्हाला मोठं व्हायचंय, बाकीचं काय घेणं देणं नाही. सगळा महाराष्ट्र त्या पुरीचा कौतुक करायला, एवढ्या संघर्षातून मुलगी वरी आलेली आहे, एवढ्या संघर्षातून तिनं मार्क मिळवले आणि तिला खंत ह्याच गोष्टीची आहे हो की ही बघायला आपला बाप पाहिजे होता. तिला आनंद झालेला नाही तिला एवढे मार्क पडले म्हणून, कारण सोपं नाही. तिनं आंदोलनं केले, मोर्चे केले, रस्त्यावर उतरले आपल्या बापाचे जे कोण मारेकरी आहेत त्यांना न्याय मिळावा म्हणून. मग एक वेळा तुम्ही जे सूत्रधार होते त्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस की ते आरोपी नाहीत म्हणून, पण आत्ता ह्या पुरीच्या कौतुकाचे दोन शब्द तुम्हाला बोलावे वाटले नाहीत. ते जरांगे पाटील कुठं हागले कुठं मुतले हे सुद्धा तुम्ही बोलू शकताय, आणि त्या पुरीच्या कौतुकाचे स्तुतीचे दोन शब्द नाही बोलू शकत. खूप आपुलकी प्रेम आणि तुम्हाला खूप वाईट वाटतं म्हणून संतोष भैया देशमुखाची हत्या झालेली, मग कसं काय त्या पुरीच्या बाबतीत तुम्ही बोलले नाहीत? तुमची प्रवृत्ती ना ह्याच्यातून सरळ सरळ कळते बरं का, खरंच कळते. नाही आता असं नका म्हणू, आता जी युद्धाच्या घोषणा दिल्या चालल्यात भारत पाकिस्तानच्या ती सुद्धा फक्त जरांगेमुळंच आहेत म्हणू नका असं. नाही, तुमची बालिश बुद्धी आहे ना, मानसिक संतुलन गमावलेले लोक, बाकी काही नाही हो.